कल्याणराव काळे.
जोरात टाळ्या वाजवा.
भारत माता की, भारत माता की. जमते ना? जमते का नाही? सर्व मित्रांनो, अजून दोन तालुक्यामधल्या कासेगाव आणि टाकळे या ठिकाणी सभा आहेत. त्याची वेळ आम्हाला 8 आणि 9ची. तर आता आपण जी पदयात्रा या ठिकाणी काढली आहे त्याचा या ठिकाणी आपण समारोप करतोय. 2 दिवसांनी जर अजून आपल्याला वेळ मिळाला, परवानगी, कारण परवाशी आपल्याला एकादशी आहे, परत 16 तारखेला उद्यापासून गावात गर्दी सुरू होते. वेळ मिळाला तर पुन्हा एकदा आपण राहिलेल्या भागात जाऊन येऊ. पण आजच्या पुरता आपण या ठिकाणी थांबतोय. आपण सगळेजण एवढ्या 42 डिग्री टेम्परेचर असताना सुद्धा उन्हामध्ये आलात. आपलं आदरणीय मोदीजीवरचं, पक्षावरचं, स्वामीजींवरचं, आमच्या सगळ्यावरचा हा विश्वास त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. मी स्वतः माझ्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, कल्याणराव काळे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथून गेल्यानंतर वातावरण ढिलं न पडू देता उद्याच्या 18 तारखेपर्यंत या ठिकाणी आपल्याला ही लढाई लढायची आहे. विजय निश्चितपणे आपला आहे, पण पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, या 3 तालुक्यामधून आपण बहुमत दिलं तर मागच्या निवडणुकीच्या लीडपेक्षा सुद्धा जादा लीड या निवडणुकीमध्ये उमेदवारांना आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की उद्याचे राहिलेले 4 दिवस शेवटचे आहेत ते आपल्या आपल्या प्रभागामध्ये, आपल्या आपल्या बूथमध्ये जाऊन आपण सगळ्यांनी या ठिकाणी आपलं चिन्ह जे आहे ते लोकांपर्यंत रुजवावं अशी विनंती करतो. यानंतर सन्माननीय कल्याणराव काळे साहेब आपल्याला 2 विचार व्यक्त करतात.
आपल्या ह्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय स्वामीजी, या प्रचार सभेला उपस्थित असणारे, जिने आत्ताच मार्गदर्शन केलं ते प्रशांतराव परिचारक, उपस्थित शहराध्यक्ष श्री संजयजी वायकर, तालुका अध्यक्ष श्री श्रीकांतजी देशमुख, शिवसेना श्रीकांतजी बागल, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री संभाजीराजे शिंदे आणि उपस्थित जमलेले सर्व रासप आणि महायुतीचे सर्व नेते मंडळी आणि जमलेले सर्व मतदार बंधू भगिनी, आज आपण महाराजांच्या या प्रचार फेरीत सकाळी म्हणजे दुपारी 5 वाजल्यापासून जवळजवळ आतापर्यंत तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग झाला. मला खात्री आहे असंच वातावरण आपल्याला 18 तारखेपर्यंत ठेवायचं आहे. आता प्रशांतरावांनी सांगितल्या पद्धतीनं आपल्या आपल्या वार्डामध्ये सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने वातावरण आपल्याला बूथमध्ये कसं मतदान जास्त होईल त्या पद्धतीची जबाबदारी सर्व कार्यकर्त्यांनी घ्यावी एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि भारतीय जनता पक्षाचा विजय असो त्याच निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आराध्य सद्गुरूंच्या दिव्य चरणी विनम्र भावे नमस्कार करून महाराष्ट्र राज्याचे दैवत, आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान पांडुरंगांच्याही सुद्धा पवित्र चरणी अत्यंत विनम्र भावे नमस्कार करून पंढरपूर येथील ही शोभायात्रा न भूतो न भविष्यती असा हा झालेला आहे असे यावेळी मी नमूद करतो. या समारंभात उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे लाडके नेते, सोलापूर जिल्ह्याचे आमदार मान्यवर श्री प्रशांत परिचारक मालक आणि आत्ताच शुभाशय घेतलेले मान्यवर श्री कल्याणराव काळेजी आणि तालुकाध्यक्ष संजयजी, या उत्सवात भाग घेतलेले भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रासप व अन्य सभी पक्षों के अधिकारी आणि तुम्हा सर्वांच्या मनामंदिरे वासनादी केलेल्या त्या परमपिता परमेश्वरला माझा नमस्कार असो. अत्यंत विलोभनीय हा दृश्य होता आजचा. आज या चैत्र मासामध्ये मला असं वाटलं या पंढरीच्या नगरीमध्ये दुसऱ्यांदा कुठेतरी प्रयागराज इथे उतरून आलंय का हा दृश्य मला आज दिसला. अत्यंत प्रेरणादायी हा उत्सव होता. या उत्सवात भाग घेतलेल्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि साधुवाद देतो. येणारा 18 तारीख मात्र कोणी न विसरता विसरणार नाहीये, मला निश्चित माहित आहे. आपण जे कोणी या उत्सवात भाग घेतला होता ते सर्वांनी आपापल्या भागात, आपापल्या प्रभागात सर्वांना बाहेर काढून जर आपण मतदान केल्यास माझ्या मते बाकीचे 5 तालुके आहेत, 5 तालुक्यापेक्षा पंढरपूर मताधिक्याने लीड दिल्याशिवाय राहणार नाही असं मला खात्री वाटतो. मी आज प्रशांत परिचारक मालकांना कृतज्ञता व्यक्त करतो. माझ्या जीवनातील हा अत्यंत विलोभनीय दृश्य होता. हे मी कधीही कदापि सुद्धा हा दृश्य माझ्या डोळ्यासमोर कदापि सुद्धा हटवू शकणार नाही. इतकेच मी यावेळी सांगत, मालकाने, आपले विजयकुमार मालकाने, सुभाष बापूने प्रयत्न केल्यामुळेच मी या क्षेत्रामध्ये आलो. याचा अर्थ राजकारण नव्हे, राष्ट्रकारण करण्यासाठी मी या इथे उपस्थित आहे. कविवर्य आणि स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींचं एक कविता आहे, मी काल सुद्धा मंगळवेढ्यात म्हणून दाखवलं होतं. हमारे लिए यह देश, हमारे लिए यह देश जमीन का टुकड़ा नहीं है, हमारे लिए यह देश जमीन का टुकड़ा नहीं है, यह देश जीता जागता राष्ट्र पुरुष है, यह देश जीता जागता राष्ट्र पुरुष है. हम जिएंगे तो इसी के लिए, हम जिएंगे तो इसी के लिए, हम मरेंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो इसके लिए. मरने के बाद भी हमारी हड्डियां, मरने के बाद भी हमारी हड्डियां गंगा जल में फेंक दिया जाए, हमारे मरने के बाद भी हमारी हड्डियां गंगा जल में फेंक दिया जाए तो और कान लगा करके ध्यान से सुनेंगे तो ही उसमें से भी आवाज सुनाई देगी कि भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे. अब की बार, अब की बार, मोदी सरकार, अब की बार. शिवसेनाचे सुद्धा इथे पदाधिकारी, सेनाधिकारी, खरं म्हटलं तर उत्स्फूर्त या उत्सवात भाग घेतल्या कारणाने त्या सर्व शिवसैनिकांना, रासप त्या सर्व सैनिकांना माझा नमस्कार. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. 18 तारखेला आपण सर्वांनी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त.